प्रकरण 10. पदार्थांचे काही गुणधर्म. उष्णता वाहकता. आपण स्वयंपाकासाठी प्रामुख्याने ॲल्युमिनियम, तांब, स्टील, पितळ्याची भांडी वापरतो. तवा, कढई आणि पातेलं अशी अन्न शिजवण्यासाठी वापरात येणारी भांडी चुलीवर किंवा शेगडीवर ठेवली की तापतात, कारण ही भांडी ज्या पदार्थांपासून बनवली जातात त्या पदार्थांमधून उष्णता वाहून नेली जाते. यावर अपेक्षित प्रश्न आहे, उकळत्या भाजीत ठेवलेल्या धातूच्या डावाचं दुसरं टोक गरम का होतं? उत्तर आहे, डावासारखी स्वयंपाकाची भांडी ॲल्युमिनियम, तांब, स्टील यांसारख्या पदार्थांची बनलेली असतात. हे पदार्थ उष्णतेचे सुवाहक आहेत. त्यामुळे डावाच्या उकळत्या भाजीतील टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत उष्णतेचं वहन होतं. म्हणून उकळत्या भाजीत ठेवलेलं डावाचं दुसरं टोक गरम लागतं. उष्णता वाहून नेण्याची क्षमता असणाऱ्या पदार्थांना उष्णतेचे सुवाहक म्हणतात. तांब, सोनं, चांदी, ॲल्युमिनियम, लोखंड हे पदार्थ उष्णतेचे सुवाहक आहेत. यावर अपेक्षित प्रश्न आहे, तांब, लोखंड आणि ॲल्युमिनियम हे पदार्थ उष्णतेचे टिंबटिंब आहेत. उत्तर आहे, तांब, लोखंड आणि ॲल्युमिनियम हे पदार्थ उष्णतेचे सुवाहक आहेत. यावर अपेक्षित आणखी एक प्रश्न आहे, कारण द्या. स्वयंपाकाची भांडी ॲल्युमिनियम, तांब, पितळ, स्टीलची असतात.
उत्तर आहे ॲल्युमिनियम, तांब, पितळ आणि स्टील हे पदार्थ उष्णतेचे सुवाहक आहेत. या पदार्थांमधून उष्णता वाहून नेली जाते, म्हणून स्वयंपाकाची भांडी ॲल्युमिनियम, तांब, पितळ किंवा स्टीलची असतात. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल, घरातल्या कुकरला मूठ बसवलेली असते, त्यामुळे तापलेला कुकर उतरवताना चटका बसत नाही. कुकरप्रमाणे इस्त्री, झारे, तवे यांनाही लाकूड किंवा प्लास्टिकची मूठ बसवलेली असते. प्लास्टिक आणि लाकूड हे पदार्थ उष्णता वाहून नेऊ शकत नाहीत. उष्णता वाहून नेण्याची क्षमता नसणाऱ्या पदार्थांना उष्णतेचे दुर्वाहक म्हणतात. यावर अपेक्षित प्रश्न आहे, ज्या पदार्थात उष्णता वाहून नेण्याची क्षमता नसते अशा पदार्थांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे, ज्या पदार्थात उष्णता वाहून नेण्याची क्षमता नसते अशा पदार्थांना उष्णतेचे दुर्वाहक म्हणतात. यावर अपेक्षित आणखी एक प्रश्न आहे, प्लास्टिक हा उष्णतेचा टिंबटिंब पदार्थ आहे. उत्तर आहे, प्लास्टिक हा उष्णतेचा दुर्वाहक पदार्थ आहे. कारण द्या. यातला यावरचा प्रश्न आहे, चहाच्या किटलीची मूठ वेताने गुंडाळलेली असते. उत्तर आहे, चहाची किटली मुठीला धरून उचलतात. चहाची किटली धातूची म्हणजेच ॲल्युमिनियमची बनलेली असते. ती उष्णतेची सुवाहक आहे. पण किटलीच्या मुठीला गुंडाळलेलं वेत उष्णतेचं दुर्वाहक आहे. चहाची तापलेली किटली वेताने गुंडाळलेल्या मुठीने उचलल्यास चटका बसत नाही, म्हणून चहाच्या किटलीची मूठ वेताने गुंडाळलेली असते.
यावर आधारित कारणं द्या यातला आणखी एक प्रश्न आहे. हिवाळ्यात सायकलच्या हँडलची मूठ गार लागत नाही. उत्तर आहे, सायकलचं हँडल स्टीलचं असतं, तर हँडलवर बसवलेल्या मुठी रबर किंवा प्लास्टिकच्या असतात. स्टील उष्णतेचं सुवाहक आहे, त्यामुळे सायकलचं हँडल हिवाळ्यात गार पडतं. मुठींचं रबर आणि प्लास्टिक हे मात्र उष्णतेचे दुर्वाहक आहेत, म्हणून हिवाळ्यात सायकलच्या हँडलची मूठ गार लागत नाही. विद्युत वाहकता. घरातील वीज वाहून नेणाऱ्या तारा तुम्ही पाहिल्या आहेत का? या तारा ॲल्युमिनियम किंवा तांब्याच्या बनवलेल्या असतात. या तारांमधून वीज वाहून नेली जाते. वीज वाहून नेण्याची क्षमता असणाऱ्या पदार्थांना विजेचे सुवाहक म्हणतात. तांब, ॲल्युमिनियम हे पदार्थ विजेचे सुवाहक आहेत. विजेच्या उपकरणांपासून किंवा विजेच्या तारांपासून धोका होऊ नये यासाठी विजेच्या उपकरणांना आणि तारांना विशिष्ट पदार्थांचं आवरण असतं. या पदार्थांमधून वीज वाहून नेली जात नाही, त्यामुळे ही उपकरणं वापरण्यात धोका नसतो. वीज वाहून नेण्याची क्षमता नसणाऱ्या पदार्थांना विजेचे दुर्वाहक म्हणतात. लाकूड, प्लास्टिक, रबर हे पदार्थ विजेचे दुर्वाहक आहेत.
यावर अपेक्षित प्रश्न आहे, कारण द्या. विजेचं बटण बसवताना लाकडी स्टुलावर उभं राहतात. उत्तर आहे, लाकूड हे विजेचं दुर्वाहक आहे. लाकडामध्ये वीज वाहून नेण्याची क्षमता नसते. विजेचं बटण बसवताना लाकडी स्टुलावर उभं राहिलं तर विजेचा झटका बसत नाही. म्हणून विजेचं बटण बसवताना लाकडी स्टुलावर उभं राहतात. कारण द्यामधला यावर आधारित आणखी एक प्रश्न आहे. वीज दुरुस्तीच्या हत्यारांच्या मुठीला रबराचं किंवा प्लास्टिकचं आवरण असतं. उत्तर आहे, वीज दुरुस्तीची हत्यारं धातूंची बनलेली असतात. धातू विजेचे वाहक आहेत, पण रबर आणि प्लास्टिक विजेचे दुर्वाहक आहेत. रबर आणि प्लास्टिकमध्ये विजेचं वहन करण्याची क्षमता नसते. माणसाने रबराच्या किंवा प्लास्टिकच्या मुठीला धरून हत्यारांचा वापर केला तरी त्याला विजेचा झटका बसत नाही. म्हणून वीज दुरुस्तीच्या हत्यारांच्या मुठीला रबराचं किंवा प्लास्टिकचं आवरण असतं. चुंबकत्व. लोखंडी खिळे, स्क्रू व इतर लोखंडी वस्तू आकर्षून घेणारा चुंबक तुम्हाला माहिती आहे. चुंबक वापरून तयार केलेली खेळणीही तुम्ही पाहिली असतील. आता एक कृती बघूया. एका काचेच्या बशीत टाचण्या व लाकडाचा भुसा घ्या. त्यावर एक चुंबक फिरवा. चुंबकाचं निरीक्षण करा. चुंबकाच्या दोन्ही टोकांना टाचण्या चिकटलेल्या दिसतील, परंतु भुसा चुंबकाला चिकटलेला दिसणार नाही. यावरून काही पदार्थ चुंबकाकडे आकर्षित होतात तर काही पदार्थ चुंबकाकडे आकर्षित होत नाहीत असं दिसून येतं.
लोखंडाप्रमाणेच कोबाल्ट, निकेल हे धातूही चुंबकाकडे आकर्षिले जातात. चुंबकाकडे आकर्षिल्या जाणाऱ्या पदार्थांना चुंबकीय पदार्थ म्हणतात. लाकडी भुशाप्रमाणे तांब, ॲल्युमिनियम, जस्त, सोनं, चांदी चुंबकाकडे आकर्षिले जात नाहीत. अशा पदार्थांना अचुंबकीय पदार्थ असं म्हणतात. आणखी एक कृती पाहू. एक चुंबक घ्या. तो लोखंडाच्या बारीक किसावर धरा. काय दिसतं? त्याच्या दोन्ही टोकांना किसाचे पुंजके चिकटल्याचं दिसतं. चुंबकाच्या मध्यभागी लोखंडाचे कण चिकटलेले दिसत नाहीत. यावरून चुंबकाची आकर्षण शक्ती त्याच्या दोन्ही टोकांपाशी असते हे समजतं. चुंबकीय पट्टा. मित्रांनो, एका टोकाशी शक्तिमान चुंबक असलेल्या फिरत्या पट्ट्याच्या मदतीने कचऱ्यातील लहान मोठ्या लोखंडी वस्तू सहज वेगळ्या करता येतात. पट्ट्यावर पडलेला कचरा चुंबकापाशी आला की त्यातील लोखंड आणि अन्य चुंबकीय पदार्थ चुंबकाकडे आकर्षिले जातात. या युक्तीचा वापर करून कचऱ्यातील सगळं लोखंड सहज बाजूला करता येतं. ते वितळवून त्याचा पुनर्वापर करता येतो. आपण काय शिकलो? काही पदार्थांमध्ये उष्णता आणि वीज वाहून नेण्याची क्षमता असते. अशा पदार्थांना उष्णता आणि विजेचे सुवाहक म्हणतात.
काही पदार्थांमध्ये उष्णता आणि वीज वाहून नेण्याची क्षमता नसते. अशा पदार्थांना उष्णता आणि विजेचे दुर्वाहक पदार्थ म्हणतात. काही पदार्थ चुंबकीय असतात तर काही पदार्थ अचुंबकीय असतात. लोखंड, कोबाल्ट आणि निकेल हे चुंबकीय पदार्थ आहेत.